नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत येथे स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने लवकरच वारकरी शिक्षण देणारी संस्था सुरू करण्यात येणार असल्याची माहिती आळंदी येथील महंत सुप्रसिद्ध कीर्तनकार विष्णू महाराज केंद्रे शास्त्री यांनी दिली. जत येथील श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थांचा प्रकटदिन सोहळा अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विष्णू शास्त्री केंद्रे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यासाठी जत येथील उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, प्रभाकर भाऊ जाधव, सौ स्नेहलताताई जाधव, माजी प्राचार्य वसंतराव बोराडे, तलाठी संघटनेचे अध्यक्ष गणेश पवार, शहाजीबापू भोसले, ट्रस्टचे अध्यक्ष बापूसाहेब पवार, सचिव श्रीकृष्ण पाटील, अशोक तेली यांच्यासह जत शहरातील अनेक मान्यवर या सोहळ्यासाठी उपस्थित होते. भाविकांनी मोठी गर्दी यावेळी केली होती. पहाटे महापूजेनंतर विष्णू महाराज केंद्रे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यानंतर दुपारी श्री स्वामी समर्थ यांची आरती व फुले टाकण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
जय गुरु जय गुरु जय गुरु जय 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 हरी जय गुरु जय गुरु जय गुरु जय जय गुरु जय गुरु जय गुरु जय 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 गुरु का उद्धार. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. राजा सद्गुरुनाथ माधवानंद प्रभू की जय.
या ठिकाणी एकट्यानं सेवा करण्यापेक्षा अनेक लोकांना सेवा मिळावी, कारण एकट्यात आपण सेवा करत असतो, पण भक्तिरसाचा लाभ सर्वाला घ्यावा म्हणून ज्ञानोबाराय सांगतात, जो जे वांचिल तो ते लाभो, जे खळांची व्यंकटी सांडो. म्हणून पुढं सेवा करता करता ती सेवा तिथपर्यंत केली. पुढे स्वामी समर्थांना दृष्टांत दिला की सर्वाला सेवा घडावी, भक्तिरसाचा आनंद सर्वाला मिळावा. म्हणून या जागेवर आपलं भाग्य आहे की स्वामी समर्थांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्याचा मानस आमच्या बापूसाहेबांनी केला. मला पोरी दोन तीन मित्रांनी सांगितलं सकाळी येताना की झाडाची सेवा करत असताना तिथेच या ठिकाणी काही पुण्यतिथी साजरी करत असताना, प्रगट करत साजरी करत असताना पुढे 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 येता येता इवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला. एवढं प्रचंड मंदिर बांधणं, मी पुन्हा सांगेल, बिल्डिंग बांधणं सोपं आहे, बिल्डिंग बांधायला काही आवश्यकता नाही आहे, वित्ताची गरज आहे, ते सुद्धा होईल.
पण मंदिर बांधण्याकरता सुद्धा भाग्य लागतं. मी पुन्हा सांगेल तर या ठिकाणी एखादी दहा मजली बिल्डिंग बांधता येईल, पंधरा मजली बिल्डिंग बांधता येईल, पण मंदिराची सेवा आपल्याकडनं सहज घडणार नाही. म्हणून अनेक जन्माचं प्रारब्ध आहे. या ट्रस्टमध्ये निमित्त केलं, नियोजन केलं की आपल्याला सर्वाला लाभ घ्यावा म्हणून, सर्वाला लाभ घेता यावा म्हणून या ठिकाणी मंदिराची सेवा करत असताना इथे सेवा केली. सेवा करत असताना मी पुन्हा सांगेल की आपण सर्वांनी हे मंदिर एकल्याचं नाही आहे, हे सर्वांचं मंदिर आहे. म्हणून येथे सर्वांनी यायचं आहे, भक्तिरसाचा आनंद घ्यायचा आहे. सर्वाकरता येणाऱ्या काळामध्ये आपण सुद्धा सेवा चांगली सर्वांनी करायची आहे. या मंदिरामध्ये सर्वांनी सेवा करत असताना हे मंदिर सर्वाकरता खुलं या ठिकाणी आहे. तर जाता जाता मी एवढंच सांगेन की आपण सर्वांनी आपण सर्वांनी जेवढी काही सेवा करतील तेवढी सेवा करत जा. पुन्हा या मंदिराला सुद्धा मी या ट्रस्टीला सुद्धा सांगेल की येणाऱ्या काळामध्ये नुसतं कीर्तन करणं हा उत्सव आहेच, पण याच्यापेक्षा सामाजिक उपक्रम राबवा. इथे येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी सर्वाला काही वेगळ्या अन्नदानाच्या माध्यमातून वार्षिक सेवा आहेच आहे, पण त्याच्यामध्ये मला सांगण्यात आलं की येणाऱ्या काळामध्ये तरुणांना ज्याची गरज आहे तर सर्वांच्या सहकार्याने पुढे येणाऱ्या वर्तमान काळामध्ये इथे या ठिकाणी लहान मुलाची शिक्षण संस्था, ज्ञानदानाची सेवा, जे रिटायर झालेले शिक्षक आहेत त्यांना इथे येऊन ज्ञानदानाचं काम करण्याकरता सुवर्ण संधी इथे आहे असं मला मगाशी अध्यक्ष साहेबांनी सांगितलं. पुढं या ठिकाणी एक आपली मुलं आळंदी पंढरपूरला आपण नाही पाठवू शकत, पण येणाऱ्या काळामध्ये इथे एक संस्थेच्या माध्यमातून, वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून, या ट्रस्टच्या माध्यमातून इथे मोफत शिक्षण देण्याचा मानस त्यांचा इथे होणार आहे. ही महत्त्वाची सेवा आहे, कारण संगत महत्त्वाची आहे. आज इथे जी मी बोलतोय केवळ संगतीचा परिणाम आहे. मगाशी बोललो, दोन प्रकारचे नाते असतात. एक रक्ताचं नातं असतं, ते स्वार्थी असतं, कल्पना करा. एक पारमार्थिक नात्याच्या माध्यमातून आज तुम्ही इथे आलात, ही केवळ स्वामी समर्थावर श्रद्धा आहे आणि एक पारमार्थिक श्रद्धा आहे म्हणून आपण इथे आलो. मी जाता एक विनंती सांगेन की पुन्हा.